हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कसा आहे नजारा हे बघा, सगळी झाडच झाडं, कॅनल इकडे सगळी झाडच झाडं. तर नेहमीप्रमाणे मित्रांनो मी आलोय मॉर्निंग वॉकला. सकाळ सकाळ म्हणले का आता गुड मॉर्निंगचा व्हिडिओ टाकाव, कवा तरी सकाळ सकाळचा पण व्हिडिओ टाकला पाहिजे. तर काय म्हणता मग मित्रांनो, कसं काय शांत वातावरण आहे, फक्त एकच आवाज येतोय सकाळ सकाळ, चिमण्यांच्या चिवचिवाटाचा किलबिलाट. असं फ्रेश वाटतंय ना, एकच नंबर वाटतंय. तर <coughs> टाकाव म्हणलं व्हिडिओ मित्रांना. आता कसं काय बघा आमच्या इकडचं सकाळ सकाळचं वातावरण कसं काय असतं. आम्ही सकाळ सकाळ 5 वाजता उठून चालायला येतो मी. व्यायाम हा केला पाहिजे मित्रांनो, खरंच. व्यायाम नाही केला ना लय अवघड आहे. तुम्ही जाता का नाही सगळेजण मॉर्निंग वॉकला? कोण कोण जातं कमेंटमध्ये सांगा. कॅनल आहे, कॅनलचा भराव आहे, कॅनलच्या भरावाने चालतंय. चला मित्रांनो, सगळ्यांना शुभ दिवस, सगळ्यांची सुरुवात दिवसाची चांगली हो. बाय.